गणपतीपुळ्याला
Hi Ketaki ma'am, hello hello. काय नाही, बसली आहे तुम <laughs> गप्पा मारायला लाईव्हमध्ये थोडीशी. मगाशी लाईव्ह मी चालू केलं होतं, पण ते बंद झालं आपोआप. मग म्हटलं ठीक आहे, परत आपण फेस लाईव्हच करूया म्हणून परत फेस लाईव्ह आले मी. Thank you for like done Ketaki ma'am, धन्यवाद, thank you very much. Okay okay okay. Comments करा फ्रेंड्स, कमेंट्स कराल.
Okay okay, thank you Ravida, thank you for like done. हो हो, झाले झाले खिचडी खाऊन. Hello hi. Hello hello, मैं ठीक हूँ, आप कैसे हो? मैं ठीक हूँ, लाइक को लाइक कर दो. मैं ठीक हूँ, आप कैसे हो? हो हो, बाकी सर्व ठीक, एकदम मस्त. सहा जण आहेत भाई वॉचिंगला. कमेंट्स करा, कमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा, माझे शॉर्ट व्हिडिओज बघा, लॉंग व्हिडिओज बघा आणि सगळ्या व्हिडिओजला छान छान कमेंट्स करा. मेरे लॉन्ग वीडियो देखिए, शॉर्ट वीडियो देखिए. अगर आपको मेरे वीडियोस पसंद आए तो बहुत अच्छे अच्छे कमेंट्स कीजिए. कमेंट्स करो फ्रेंड्स, कमेंट्स करो. नाही, नवीन असं काही नाही. तू सांग रविदा, नवीन काय?
गेले पाहुणे? किती वेळ आले होते असे? म्हणजे मी खिचडी खाईपर्यंतच तुमचे पाहुणे होते का? <laughs> बरं बरं पराग, ओके ओके. काय आज सहज भेटायला आले होते का परागला? हो, मगाशी मगाशी जे लाईव्ह चालू होतं तेव्हाच मी खिचडी खाल्ली. नो यार, मग कसं यार? बरं बरं, थोड्याच वेळापुरते येतात का पाहुणे? छान छान. स्कूलचा मित्र, छान छान. स्कूलचे मित्र कधीतरी भेटावेत ऍक्च्युली, कारण खूप छान वाटतं, सगळ्या जुन्या आठवणी ताज्या होतात ना, त्यामुळे. छान छान. राधे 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 राधे. नाही, पाऊस बंद आहे सध्या तरी, पाऊस बंद आहे, आमच्याकडे नाहीये सध्या पाऊस. तुमच्याकडे आहे का? ओके रविता, okay okay. Thank you for like done Parag, धन्यवाद लाईक केल्यासाठी. राम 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 राम. हो, सध्या पाऊस अ, थोडा थंड आहे, रिलॅक्स आहे, आराम करतोय पाऊस थोडा. नाही, पाऊस आराम करतोय ना थोडा. बाकी काय म्हणत होते तुमचे पाहुणे? हॅलो हॅलो राज, हॅलो, नमस्कार. छोटू गेला त्याच्या घरी, छोटू त्याच्या घरीच गेला. Thank you thank you for like Parag. अ, पराग नाही, Vedant, thank you very much. काही नाही. अच्छा बरं, काही नाही. छोटू त्या दिवशीच गेला घरी. त्याची तब्येत खूप म्हणजे असं खूप सारी सर्दी झाली होती त्याला आणि नाकातून पाणी गळत होतं, असं सगळं झालं होतं त्याला त्या दिवशी.
काय? हो हो, जवळ जवळ म्हणजे रिक्षानी पंधरा वीस मिनिटं लागतात त्याच्याकडे जायला. हॅलो राजू सर, हॅलो, नमस्कार नमस्कार राज, नमस्कार. राधे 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 राधे. कभी होती है वेदांत भाई आपकी लाईफ कभी होती है? हो ताई, ताईनी सांगितलंय सगळ्यांनी या आपण अ, बोलूया म्हणून. हो हो, पनवेललाच आहे तो. अ, जवळ म्हणजे वीस पंचवीस मिनिटं लागतात त्याच्या घरी जायला ऑटोनी. हो, म्हणजे पंधरा वीस मिनिटात ऑटोनी पोहोचता येतं. हो हो, आज अंगारकीचा फराळ खाल्ला सर्वांनी. कोणी कोणी काय काय खाल्लं? मे बी सगळ्यांनी खिचडीच खाल्ली असावी. सगळ्यांनी खिचडीच खाल्ली असावी नाही का? राधे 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 राजू सर, राधे राधे. राजू सर को छुट्टी है या ऑफिस में ही हो? हॅलो राज, बोला. सहा जण आहेत भाई वॉचिंगला, कमेंट्स करा. चॅनलला सपोर्ट कसा होणार जर तुम्ही कमेंट्स नाही केलं तर? कमेंट्स करा, फक्त वरती बसून बघू नका. तुमचे छान छान कमेंट्स खाली माझ्या लाईव्हमध्ये फेका की थोडेफार. मी नवी मुंबईमधून आहे राजभाई, मी नवी मुंबईमधून आहे. <laughs> ओके वेदांत, अगर आपकी लाइफ मॉर्निंग में होगी, मॉर्निंग मतलब दस ग्यारह तक होगी तो मैं आपको सपोर्ट कर सकती हूँ. दोपहर के बाद मैं आपको सपोर्ट नहीं कर सकती हूँ. देखो, अगर सपोर्ट करना हो तो आपकी मर्जी, नहीं करना हो तो भी आपकी मर्जी. हॅलो संतोष सर, नमस्कार. काय खूप छान राजदा, काय खूप छान. लाईव्हला लाईक करा.
काय माहिती कुठे गेले सगळे दादा आज. हो हो, करा करा. ओके राज, तू पण सपोर्ट कर. बाकी मस्त चाललंय. तुम्ही बोला, तुमचं कसं चाललंय? आमचं छान चाललंय. सगळे केस इकडे तिकडे उडतायत ना. अच्छा, नौ से ग्यारह बजे तक चलती है आपकी लाइव? नौ से ग्यारह, ठीक है. मैं आपकी लाइव में आने की कोशिश ज़रूर करूंगी. कंफर्म तो नहीं बता सकती, बट कोशिश ज़रूर करूंगी वेदांत. हो हो, आज उपवास आहे. आत्ताच खिचडी खाल्ली उपवासाची. तुमचा पण असेल ना उपवास? वाचते की कमेंट. कुठे गेले सगळे दादा असंच म्हणालीस ना, काय माहिती कुठे गेले. आता कुठे गेले काय सांगायचं आपण. मग तुमचा उपवास आहे, मग तुम्ही खाल्ला असेल ना काहीतरी. राधे राधे राजू सर, राधे राधे. हो हो, येतील त्यांचं स्वागत आहे लाईव्ह मध्ये. खरं येतील त्यांचं खूप खूप स्वागत आहे. उपवास किती वाजेपर्यंत सोडणार? कॅलेंडरमध्ये बघू आता वेळ आणि नंतर त्याप्रमाणे सोडू आम्ही. मी अजून बघितलेलं नाहीये उपवास सोडण्याची वेळ. हो हो, जे येतात त्यांना welcome आणि जातात त्यांना बाय. बरोबर आहे ताईचं म्हणणं. हो, तेच म्हटलं मी, टाइम असतो ते मी मला अजून एक्झॅक्टली टायमिंग माहिती नाहीये. मी बघ बघितलं नाही अजून. कॅलेंडरमध्ये बघायचं आहे अजून. मोस्ट ऑफ रात्री लेटचं टायमिंग असतं ना, अकरापर्यंत असतंच, अकरा. तुम्ही सांगा, तुम्हाला माहिती असेल तर तुम्ही सांगा की. सहा जण आहेत वॉचिंगला, छह जन हो भाई वॉचिंग को. कमेंट्स करो, कमेंट्स करो, लाइव को लाइक कर दो. पराग असशील तर कमेंट्स कर पराग. काय येत आहे?
ताई म्हणते उपवास साडे नऊ नंतर सोडायचा आहे. बाकी ठीक आहे, बाकी मस्त. पराग असेल तर कमेंट्स करा बाबा, कमेंट्स करा. पराग असाल तर कमेंट्स करा. हे काय चाललंय ताई? तुम कहा मैं यहाँ, बाकी का? <laughs> बरं बरं. बाकी नवीन काय चाललंय? Hello hello Shweta ma'am, thank you for like done. बाकी काय चाललंय नवीन? बाप्पाची तयारी कशी झाली? तुमच्याकडे पण बाप्पा असतील ना संतोष सर? फॉग चाललंय. अरे पता है यार, फॉग चाललंय, पता है हमको. <laughs> फॉग चाललंय, येस, फॉग का जमाना है. कमेंट्स करा फ्रेंड्स, कमेंट्स करा. वरती बसून सहा सहा जण वरती बसून नुसते बघतायत बाई. कमेंट्स करो यार, कमेंट्स करो. अच्छा, तुमच्याकडे पण येतात का बाप्पा? Okay okay. खरं तर वाट सगळेच बघतात संतोष सर, वाट सगळेच बघतात, खरं आहे. हो, आतुरतेने खरं तर सगळेच वाट बघतायत.
हो हो, बरोबर आहे. कमेंट्स करा फ्रेंड्स, कमेंट्स करा. बघा, वरती मला सात जण बघताना दिसत आहेत. सात जण आपल्या लाईव्हमध्ये आहेत, पण कमेंट कोणी करत नाही भाई. इतनी बुरी हूँ क्या मैं कि कोई कमेंट्स नहीं कर रहा है? कमेंट्स करा, कमेंट्स करा. काय माहिती. <laughs> हे जे तुम्ही म्हणालात ना की वरची कमेंट मला काही कळली नाही हो. वरची कमेंट तुम्ही काय केली मला ना काही कळलं नाही. वाचलंय मी, पण ते काही मला कळलं नाही. काही नाही कळलं हो मला, स्पेलिंगच काही कळत नाहीये. <laughs> संतोष सर, मला नाही कळत तुम्ही काय म्हणताय ते. मराठी हे आता यांनी काय लिहिलं ते भलतंच आहे. <laughs> त्या जागेच्या आरत्या आहेत. काय आरत्या आहेत? गणपतीच्या आरत्या आहेत. बरं बरं बरं, ओके, हे कळलं. गणपतीच्या आहेत आरत्या, बरं. हे कळलं, पण त्याच्यावरची कमेंट मला काहीच कळली नाही तुमची खरं तर.
हां हां, तुम्ही मराठी आहे माहिती आहे आम्हाला. <laughs> माहिती हो तुम्ही मराठी आहात ते. थोडं मराठी पण शिका, इंग्लिश नका फेकू. हम्म. संतोष सर विचारतात मी काय फेकलं. <laughs> ताई तुम्ही झोपा, आराम करा असं म्हणणं आहे संतोष सरांचं.